हॅलो नमस्कार, मी मोनिका मोहन आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. जसं की काल आम्ही गावाकडे आलो आहोत आणि आज आम्ही करवंद खायला चाललो आहोत रानामध्ये. तर आमच्यासोबत आहे शौर्यची आत्या, नाना आणि आम्ही दोघेजण. शौर्य पण आमच्यासोबत येत आहे. आणि इथे एक लहान मुलगा आंबे विकायला बसला आहे आणि यांच्याकडून बरेचसे लोक आंबे विकत घेतात, पण आम्ही आमच्या शेतामध्ये आंबे पाडायला चाललो आहोत. तर आता इथे आलो आहोत आंबे पाडायला.
आता हातपाय बांधून आपण नेले गोड्यावर बांधतो हे. चला पहिला आंबे घेऊन ये, चला.
गोड आहेत का?
मग आता पावसाने गोड झालं.
किडे नाहीत ना?
पावसाने.
इथं लई आहेत ना वरती. इथं आता आम्ही करवंद खाल्लीत आणि जाळीला खूप करवंद आहेत अजून. खरी करवंद खायची मजा पावसाच्या आधीच असते, पण गावाकडं काही जास्त पाऊस झाला नाही, त्याच्यामुळं अजूनही करवंद गोड लागतात, छान लागतात. हा जो परिसर आहे गावापासून लांब आहे थोडासा आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर आहेत आणि डोंगरांच्या साईडला आम्ही करवंद जांभळं खायला आलो आहोत.
चांगले पाहिजेत ना हे खायला पण.
ए जमा कर ना. ए दानी कर वरती.
झाले आता.
चोर चपली कुत्रे.
इथं आहेत ना.
धर घे ना जमा करून. जमा करा चला.
पिशवी पकडू का आता?
या इथं दे जा, तू 20 पैसे पकड जा. चल, जा. धर. तो शौर्य तुम्ही पाहिजे खायला.
वरती येते का आता?
शौर्य तुषार, तू दोन चार पाच खालता बघ इथं. मी नेलतो थोडा थोडा. धर माझा मोबाईल. ए शौर्य तुषार तिकडे पाठी आलं बघ ये.
काढ.
अय जाऊ का वरती? हा. कसं जातो? गाडीत चालू.
हॅलो करा ना तिकडं.
थांब.
त्यांना काय येत नाही वरती.
ए हाती फांदे आलो बघ इथं.
थोडे तर आहेत 2-3 आंबे खड्ड्यात.
रुपये.
राहू द्या, राहू द्या.
ए पकड पकड पकड. ए शौर्य धर.
खाली थांबा डायरेक्ट.
जा खाली जा, धर धर. जा खाली जा.
ताई इकडून या, इकडून.
ए कच्चा नका. ते ताटा चालूच आहे. चांगलं बंद होईल डॉक्टर तर काय करायचं?
कच्चा पण पडतात भाऊजी.
कच्चा नका घेऊ.
हा. कपडे.
पण मी शेतकरी आहे.
कच्चे नाही घ्यायचे ना?
बिलकुल नको घेऊ.
आले खाली.
एवढं खाली झाले बघ.
तिथं आता पाहिजे.
हे बघ, ताजे आंबे बघ, ताजे पडले बघ. अरे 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 अरे, असते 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 तिथं.
गेलं खाली.
डोक्यात पडतील शौर्य.
अरे दमान दमान. आंबा नाही, आंबा नाही, आंबा किती गावात? गावची मजा कुठे आहे का?
तिकडं ते बघ, तो आंबा घे. मला आता वेचायचा कंटाळा आला.
अरे बस बस बस.
बास.
काय गोड आहे.
एवढी लोक एकाच करवंदाला तुटून पडले.
एकाच करून एका जाळीला तोडून पडले.
हा, एकाच जाळीला.
एक करून म्हणजे एक करून दे, एक करून दे.
इकडं बघा करवंद खाणाऱ्यांनो.
हा, इकडं इकडं
गोड आहेत का?
जाई.
हा जो एरिया आहे, हा जो भाग आहे गावापासून लांब आहे आणि इथे मोजकी एक दोन घरं आहेत, बाकीची सगळी वरच्या साईडला घरं आहेत डोंगरांमध्ये. तिथं एक वाडी आहे आणि आम्ही जिथे राहतो तिथे गाव आहे. तर हे आमचं शेत थोडंसं लांब आहे आणि इकडं शेती करायला काही कोणी येत नाही. तर आंब्या शेजारी जे घर होतं त्याच लोकांना आम्ही शेती करायला दिलेली आहे.
करवंद आणि आंबे घेऊन चाललोय आता आम्ही रिटर्न. जांभळे काढायला चाललोय. इकडं आमचं शेत आहे. हे जे हिरवं हिरवं दिसतंय ते आमचं शेत आहे. आणि इकडं शेती करायला काही कोणी येत नाही, तर इथं राहतात त्या लोकांना आम्ही शेती करायला दिलेली, म्हणजे भात शेती करतात ते. पाऊस नाही अजून, जून महिना अर्धा संपलाय तरी पण पाऊस नाही आणि पावसाची सगळे शेतकरी वाट पाहतात. ऊन पडलंय कडक, आज पण पावसाची शक्यता नाही. काय पण बोलतो का रे?
युट्यूबर बाई, आमचा व्हिडिओ काढा.
काय दाखवू घाम?
हा, मेहनती आहे. तुला आहे का काम? एवढं वजन उचलून आणले मी.
मी खाणार आहे का एक तरी आंबा?
नको खाऊ.
तुम्ही घेणार का गाडी आता?
हा.
येते का?
मग.
चल, कुठं जायचं?
एवढे पिशवी भरून आंबे आता घरी घेऊन चाललोय आम्ही. आणि मला आंबे खाण्यापेक्षा पाडायला किंवा जमा करायला जास्त मजा येते.
<laughs> नमस्कार मंडळी.
मी असंच ठेवणार आहे, एडिट नाही करणार.
नको करू मग. छान दिसतंय, छान छान दिसतंय, छान.
जून महिना आहे बघा, तरी पण पाऊसच नाही. सगळे शेतकरी पावसाची वाट बघतात. हे कुठं राहिले आले. चलो
आता खाली
आता कशाला थांबलोय आपण?
विचार, कुठं जायचं? कुठं जायचं?
कुठं जायचं आता? चला घरी.
जांभळं.
जांभळं खायला.
जांभळं कुठे भेटते?
कुठं जायचं पण जांभूळ कुठं?
कुठे भेटते? नाही, जांभळ कुठं?
कुठे आहे तुम्हाला माहिती आहे आता?
आपली देवा जांभळ नाही का आली?
जायला लागेल तुमच्याकडे.
हां, देवाकडे जांभळी आहे का? देवाकडे जांभळी अरे ना, चल देवाकडे जाऊ मग.
त्याला शिडी लागेल वर जायला.
हो चल, भेटलं भेटलं, नाही तर मग जाऊ गाडी
तोंड बांधलं नाही आता
ना.
भाऊजींनी. इथपर्यंत येतात ना लेडीज जांभळापर्यंत.
बघत नाही.
देवाची पूजा कोण झाली? देवाची पूजा कोण झाली?
ऊन लागते लय अजून पण.
बस इथंच. कोण रे? कसं काय?
अरे लेडीज येऊन बसतात.
तुम्ही पुढं पुढं मग
इथपर्यंत काय नाही ना.
कोण जांभळं घ्यायची? काय म्हणतात?
तो गेला खेळायला.
कशाला?
आता दुसऱ्या आंब्यावर चढलेत भाऊजी. जांभळे खायला आलोय आपण. आंबे नका पाडत बसू.
जर का
ह्या पिशवीत टाका ना.
पहिला एक असे ना धरती बोज आहे तू माझा जीव घेणार का?
कशी आहे?
पप्पा, हे लय कडक आहे.
चौर
मग कसं जाऊ वरती?
तो तर लय पिवळा दिसतोय.
मला व्हिडिओत नका घेऊ तुमच्या.
मग तर घेणारच आहे.
लय गोडे.
मी कशी वरती चढू?
तुझ्या दाराकडे जा. मी असं
अक्षय भाऊजींना आवड नाही आहे ना असं?
त्याला फक्त पबजी.
अजून
अजून पबजीच.
बाकी काय नाही.
अजून काहीतरी असेल ना?
आता नाही का जनीन ते? <laughs> जनीन अजून कोण?
त्याला माहिती आहे, त्यासोबत असतोय तुला आता.
अजून कोण?
त्याने गेले लग्न करून.
त्यांच्यासोबत असतोय तुला.
जणीला चार पोरं, सगळ्याला चार पोरं.
मला या झाडावरती चढायचं.
जनीन सखी का?
मामा, नाना,
नाना.
कोण मामा कोण?
नाना, मला या झाडावरती चढायचं. तुम्ही कसे चढले होते?
चल मग.
ए
कोण आहे खाली? कोण नाही ना?
शौर्य इकडे लागलो.
शौर्य शौर्य, आम्ही पण खाली बसलोय.
पुढे येतो.
हाय तिथं झाडाच्या खोडाजवळ
बरं कोणत्या?
अडकली. शौर्य काठी पडेल, शौर्य काठी पडेल.
तिथंच थांब.
पप्पांची हौस झाली असेल ना पूर्ण आंबे खायची?
हा, बाबांची हाऊस आहे आणि आहे.
धर रे शौर्य, झाडा चढली, जांभळ गोळा कर आपल्या पिशवीत धर.
हाऊस आहे.
किती जांभळ पडलं खाली.
रात्री तुम्ही आणले होते का भाऊजी सगळे आंबे? त्यांनी एकट्यांनीच खाल्लेत.
हा.
हा,
हे आंब्याचं झाड आणि ते करवंदाचं झाड.
तुम्हाला नाही दिलं का?
मी नाही खात आंबे.
हे आंब्याचं झाड आणि हे जांभळाचं झाड कळतं का नाही? ते चावू नको. अरे
वा,
पिंट्या.
इकडं भांडणं चाललं.
हे काय केलंय?
काय केलं शौर्य?
चावलं.
का चावतो रे आज तुला?
मी कुठं चाललं? खोटं बोलत्या.
ए, गुल्लर पडली माझी.
अरे पडली गुल्लर.
कुलर कुलर कुलर, माझे कुलर, माझे कुलर.
गुल्लर
खायचा तपास नाही.
खायची का?
पडली.
द्या त्यांना,
ए अरे दुसरी पण आहे, दुसऱ्याला बघ, दुसऱ्याला बघ.
तुम्ही खाली आल्यावर खा.
अरे चांगली पुस याला,
ए पडली पण, अजून पडली बघ.
हे बघा
वगैरे वर संजय कसं कसं काय?
याला पुस.
ए तुषार, ए घे.
पिऊ की तू का?
आता मी कुठून घेऊ?
याला म्हणतो याला.
का?
तुषार झाडावर आहे.
ए कच्च काय टाकतो?
डोक्यात नका टाकू फक्त.
कसं नको टाकू.
आता पिक्क पडतील एक दोन पळे तिले बारीक इथं पडते बघ गुल्लर एक पाट्या सगळ्या पिकलेले,
हो. ये घे घे घे.
थोडाच कमी डोक्यात पडला असता.
सगळ्या पिकलेले बरं का सगळ्या. मला पण खायचे.
म्हणते डोक्यात पड, म्हणते डोक्यात पड.
पडले डोक्यात.
डोक्यात पडलं.
मोबाईल फुटल.
वाचलं काय डोक्यात?
वाचलं.
आता पडेल.
उठले मी आता तिथं.
खा ना याच्यात जा चांगला आंबा. जर हा खा चांगला आहे जर.
अरे पिवळं दिसतं पण पिकलं पण ते.
ही घे जा ना त्याच्यात.
ही भाताची रोप आहेत. किती दिवसानंतर भात लावायला येतात तो? किती दिवसानंतर लावायला?
20-25
या पाठी पाठी पडले बघ.
20-25 दिवसात ना?
रोप लावल्यानंतर, रोप पिकल्यानंतर
सौरभ पिशवी आण.
पण ही किती दिवसाचं झालं असेल?
ते हे 4-5 दिवस. पाऊसच नाही म्हणून, पाऊस नाही म्हणून.
फक्त 4-5 दिवसात. पाऊस नाही नाही तर हे लावायला आले असते नाही का?
हा लावायला आलाय.
आणि हे आमचं मंदिर आहे.
हे बास बास तुषार.
ए कच्च पडतं.
अरे का पेंट्या.
अरे कच्च पडले.
काय करू आता? टिक्का बांबा पाडायचं म्हणले साईडचं पडतो तर का? नको नको बस.
इथं बघा किती जांभळं सांडलेली, म्हणजे पडल्यात पावसाने खराब झालेत हे सगळे.
मम्मी मी त्या गावात मध्ये चाललो.
ए गव, त्या गवतात नको जाऊ, ते भात आहेत.
का?
तिथं जाऊन उभा राहा, जा, मी फोटो काढते तुझा.
हा, मी तिथंच खेळेल.
पण त्याच्यात पाय नको देऊ हं.
त्याच्यात
ते लोक मारतील आपल्याला. हे कोणाचं आहे? भाऊजींचं आहे ना? हे वावर कोणाचं आहे? हे आहे का मग भाऊजींचं?
होती.
हे लय भारी आहे. आणि भारी आहे ती मगाशी आपण खाल्ली ना त्याच्यापेक्षा चांगली.
मेरा हात पकडो जल्दी जल्दी.
त्याला घ्या, त्याची काय घाई आहे बघ.
गोम
ये.
सीता गोम है. हा, गोम है
जांभूळ काढायला लागलो. हे बघा,
पप्पा, सीता गोम है. त्यांचा नाम सी पासून होता है ना?
हे बघा.
बताओ क्या होता है? बीबी.
थांब, जवळून घेतो जांभळं.
जिसका ए पासून नाम होता है उससे क्या होता है बताओ?
हे बघ, हे बघ.
A B C D E F G E B A E E B A B C.
इकडं बघ ना,
नाका बेबी.
मोठी येत आहे भारी आहेत.
इकडं बघ.
A B C नाका तुमचा नाका baby. S I J K
शौर्य, जांभळं खा.
L.
फुटतेत का?
हा.
फुटत्यात?
हळू कर फक्त, मी नाही का लय.
आईला इकडं काय आहे ते काही समजत नाही मला.
अरे मग इकडे नाही, ह्या जांभळे नाही, इकडे इकडे नाही, लहान आहे बघ इथं, इथले जवळ जवळ इथले बघ इथं.
हे हवा सुटली.
पडतात का? ते पडतात का पण?
हा हा.
थांब जरा थांब. आव की उडून गेली.
माझी खाली आली.
तुषार इथे ना जवळ जवळ इथं.
जरा काय वेळ
इकडे घे, पुढे घे ना, इकडे पुढे घे ना. अरे इकडे पुढे घे ना, इकडे पडतं इकडं.
थांब रे, हवेने सगळे सांडून जातात.
हा, मी पण धरतो असं. हा हा, हे घे, इकडे घे. असं चालू.
अहो सांडतील तिथली.
धर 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 धर. व्हिडिओ धर तू, धर, मी व्हिडिओ काढ, धर.
अरे ते उलट झाली तुमची सगळी.
अरे मध्ये काढी लावून, थांब थांब तुषार, थांब थांब, मध्ये काढलं.
पडणार आहे.
येतात का रे?
कारण
अरे त्याच्यावरतीच हॅलो बरोबर, त्याच्यावरतीच नेमकं असं ते हॅलो.
ते हाय रे, पण तिथं काहीतरी किडा इथे.
लय खाली पडतात.
आता इकडे सरा, चला. ती काय काठी लावून इकडे सरा होईन. पाठी सरा तुमच्याकडे.
काठी लावा परत.
काय कॅमेरा तुम्ही.
वाट लागली. चार जण लागतात, चार जण.
तुषार, अरे नको, लय खाली पडली.
ठीक आहे रे, भरपूर
यातच एक पदर इकडे घ्यायचं
लय नाही पडत ना.
नको अरे.
ओढून.
ठेवा खाली आणि खालचीच विचू आता.
हे नको नको, मातीतले नको हेच.
इकडे पुढे ये, इकडे संजय दाखव सरा, संजय दाखव पुढे.
ती काठी लावा.
ऍक्शन.
हम्म. हम्म.
टाक ना.
हम्म.
ए! अरे मी काय म्हणतो माहिती का, अशी पण गेली असती वायान, तशी पण गेली असती.